आज आपण चाललोय पनवेलला. सगळे कॉलेजवाले ना पाठीमागे बघतात वळून वळून की अरे याचं काय चाललंय नक्की. ओके सो गाईज, आपला सेटअप झालेला आहे. Hello everyone guys, how are you all? Hope so you all are doing good. This is your friend Rushi More and I'm back with a new vlog. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर व्लॉग करतोय. सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. आज सकाळचे आता 6 वाजलेत आणि आज आपण चाललोय पनवेलला. आणि पनवेलला आज इव्हेंट नाही बोलू शकत, बट एक नॉर्मल छोटासा असा डेकॉर करायचा आहे. सो त्यासाठी चाललोय आणि मी एकटाच चाललोय आज. आज कोणी सोबत नाही आहे. सो खूप दिवसांनी व्लॉग करतोय, आज खूप नवीन वाटतं असा कॅमेरा घेऊन चालताना. आणि आता ॲक्च्युली आपल्याला खूप उशीर झाला आहे. आपल्याला तिकडे 7 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं, म्हणजे 7 खूप लवकर बोलवलं त्या लोकांनी, त्यांना 9पर्यंत डेकोर हवा आहे. सो आपण आरामात तेवढ्या वेळात करू शकतो. सध्या आता पटापट जाऊया डॉकयार्डला इथून, आणि डॉकयार्डला गेल्यानंतर ट्रेन पकडून ट्रेनमध्ये भेटूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रवास झालाय आता. जवळपास आता वाजलेत मला वाटतं 7:45 झालेत. 6:30ला आपण ट्रेन पकडलेली, त्या हिशोबाने बघा किती मोठा प्रवास झाला आपला. आणि आता पनवेलला आलोय, म्हणजे पाठीमागे ते ज्यांचा इव्हेंट आहे ते पाठीमागे तिकडे फ्रेश होतात, रेडी होतात आणि ते आपल्याला इथून घेऊन जाणार आहेत. धुंदरे समथिंग काहीतरी गाव आहे, तिकडे जाणार आहोत आपण. आणि आता मध्ये उमरोलीला एक इव्हेंट होता लास्ट टाइम सिद्धेशच्या घरी. सो त्यावेळेस तिथे सामान आपलं ठेवलेलं आहे. सो तिकडून रिंग घ्यायची आपल्याला आणि तिथून मग पुढचा प्रवास आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. तर हा व्लॉग पूर्ण बघा आणि चलो let's see आजचा डेकॉर कसं होत आहे, काय होत आहे, काय कसा घडतो पूर्ण व्लॉग कंटिन्यू करूया पुढे. चला, सगळे कॉलेजवाले ना पाठीमागे बघतात वळून वळून की अरे याचं काय चाललंय नक्की. चलो कोई नाही. आणि मी पण खूप दिवसांनी व्लॉग करतोय ना, तर मला पण ते थोडं अनकम्फर्टेबल होत आहे. कोई नाही, चलो.
आता आम्ही पनवेलवरून तिकडे चाललो लोकेशनवरती, धुंद्रे गाव ना मला वाटतं, धुंद्रे ना, ओके. तिकडे चाललो आम्ही धुंद्रे गावात. आणि बोलता बोलता हे बघा, पहिली गोष्ट हा श्रेयस आणि इथे अंबादास गाडी चालवत होते.
हाय.
आणि बोलता बोलता आता समजला की श्रेयस आणि मी आम्ही दोघे भाऊ लागतो. श्रेयसच्या मम्मीचा म्हणजे श्रेयसचा आजोळ आणि माझं गाव हे एकच आहे. आणि
23 वर्षानंतर आम्ही भेटतोय.
असं म्हणजे श्रेयस माझ्या मावशीचा मुलगा आहे असं. ओके, सो हे आम्हाला खूप आत्याचा मुलगा, सॉरी आत्याचा मुलगा, हा पप्पांची बहीण, आत्याचा मुलगा.
आत्याचा. Yes.
सो असं आम्ही अचानक भेटलोय, कोइन्सिडेंटली आमची भेट झाली आणि आता ओळख झाली आमची, पहिल्यांदा आम्ही एकमेकांना भेटलो असं. सो बघू आता आम्ही पोहोचतो थोड्या वेळात तिकडे लोकेशन वरती आणि तुम्हाला लोकेशन पण दाखवतो तिकडे कसं असणार आहे, काय असणार आहे, आपलं डेकोर काय करायचं, इव्हेंट कसा होता, काय सगळं. ओके, तर मित्रांनो आता लोकेशनवर देखील पोहोचलेलो आहोत आणि समोर बघा, हा बघा हा समोरचा व्ह्यू आहे पूर्ण, हे पूर्ण फार्म हाऊस आहे. आणि आपल्याला आता इथे या रूममध्ये डेकोर करायचं आतमध्ये या साईडला. सो आपलं सामान सगळं इथे आणलेलं आहे, बॅग तिकडे आहे, हे रिंग आहे, स्टँड आहेत, इथे आपल्याला बॅकड्रॉप बनवायचा आहे. ओके, सो चलो मी आता सुरुवात करतो. ओके, सो गाईज आपला सेटअप झालेला आहे. हा बघा पाठीमागे, अजून मी त्याला फक्त प्लेसमेंट देतो आणि प्लेसमेंट दिला का मग आपला सेटअप पूर्ण होईल. त्यांना सरप्राईज द्यायचं आहे, कोणाचा बर्थडे मला अजून आयडिया नाही आहे. ओके, तर मित्रांनो सेटअप झालेला आहे आणि आम्ही आता बाहेर थांबलोय. मगाशी काय नाव होतं,
अंबादास.
अंबादास, हा अंबादास, अंबादास.
अंबादास.
सो तर आता गेलाय ज्यांचा बर्थडे त्यांना बोलवायला. सो त्यांच्यासाठी एक सरप्राईज आता इथे आणि त्याची व्हिडिओ इन केस पॉसिबल झाली तर आपण तुम्हाला दाखवेल मी पण ते पण. बट आता सेटअप दाखवतो तुम्हाला आतमध्ये. हा बघा, हा डोर आहे, ओपन केला गेला इथे हा आपला सेटअप आहे पूर्ण. येस, सो हे आहे त्याच्यासाठी सरप्राईज आजचा. जोपर्यंत अंबादास येतो तोपर्यंत मी हा तुम्हाला फार्म हाऊसचा एक शॉर्ट हे देतो, टूर करून येऊ आपण. सगळ्यात आधी बघा हा गेट आहे पाठीमागे इथे, आणि या गेटच्या इथून एंट्री केल्यानंतर मगाशी आपण इथे उतरलो आणि हा आहे तो फार्म हाऊस, हे आहे फार्म हाऊस ज्या आतमधून आपण पाहिलं आहे. आणि याच्या बाजूला, त्या बाजूला स्विमिंग पूल आहे आणि थोडा गार्डन एरिया आहे. सो हे बघा, हे आहे ते स्विमिंग पूल जिथे आज आपण नाही जाणार आहे. आज फक्त मी तुम्हाला लोकेशन दाखवतोय. हे बघा, ओके, तर मित्रांनो, आता जी बर्थडे गर्ल आहे ही येते. हे बघा, ही जी व्हाईट कार आली आतमध्ये, त्यामध्ये ती बर्थडे गर्ल आहे आणि अंबादास तिला घेऊन आला आहे गाडीमध्ये. आणि आम्ही सगळे रूममध्ये आतमध्ये थांबलो आहे. तिला काहीच आयडिया नाही आहे आतमध्ये तिच्यासाठी काय सरप्राईज आहे काय वगैरे वगैरे. सो let's see, आता तिला आपण सरप्राईज देतो आहे. आणि ही व्हिडिओ त्यांना रीलसाठी हवी होती म्हणून मी उभी शूट केली आहे. So sorry for that, but हा कंटेंट तुम्हाला दाखवायचा होता की आपण तिला सरप्राईज कशा प्रकारे दिलेला आहे. सो तुम्ही पण हे सरप्राईज बघा कसं वाटतंय आणि एन्जॉय करा.
Happy birthday, happy birthday. अरे तुटतच नव्हतं,
अरे यार,
तुटतच नव्हतं.
कसं बोलला मग?
हॅलो बोलला, मी पण बोलला happy birthday.
Thank you.
रडू नको, रडू नको, रडू नको.
ओके, तर मित्रांनो, आता पूर्ण सेटअप काढलाय. हा बघा, इथे थोडाफार सेटअप अर्धा वरती ठेवलाय असा. आणि आता मी घेऊन चाललोय इथून घरी परत आपल्या परतीचा प्रवास. सो हा ब्लॉग आता मी टार्गेट ठेवलाय 10 दिवसांचा एक हे केलाय, मिनिमम टार्गेट ठेवलाय की डायरेक्ट आपण मंथचा 30 डेज चॅलेंज वगैरे असं नको. एक 10 दिवसांचा टार्गेट केलाय, 10 दिवसांचा चॅलेंज घेतलाय की 10 दिवस डेली न चुकता ब्लॉग टाकायचाच आहे, अपलोड करायचा. आता हा ब्लॉग पण उद्या संध्याकाळी येईल, उद्याचा ब्लॉग परवा संध्याकाळी येईल. असा आपला पूर्ण 10 दिवसाचा चॅलेंज आपण कंप्लीट करूया. आणि जर 10 दिवसाचा चॅलेंज कंप्लीट झालं प्रॉपर एकदम, सो त्यावेळेस आपण कंटिन्यू करू 30 डेजपर्यंत असा. सो सध्या आपण 10 दिवसापर्यंत सीमित राहू. सो 10 दिवसात काय काय कंटेंट येतोय, कसा येतोय, काय येतोय वगैरे वगैरे बघूया. Let's see. So आता टॅक्सी पकडलेली, इथून आता चाललोय मी पनवेलला, पनवेलवरून घरी. सो आज आता आपण इथेच थांबूया. So that's it for today guys. See you soon in the next vlog. Bye.